वैष्णवी मल्टीस्टेटच्या कार्यालयात वसंतराव जगताप यांचा वाढदिवस संपन्न. बेल्हे तमाशा लावणी महोत्सवाचे प्रणेते वसंतराव जगताप यांच्या त्रेसष्टाव्या वाढदिवसाला जमली गर्दी, सत्कार करण्यासाठी लागली मोठी रीघ. वैष्णवी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं संस्थेच्या कार्यालयामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणावरून doctor Sampatrao Parlekar sir, Thorat sir, Papabhai Borgaonkar, Murlitatya Shinde, Lanka Pachegaonkar, Jaysingh Pachegaonkar यांनी छत्रपती शिवरायांची मूर्ती भेट देऊन वसंतरावांना सन्मानित करण्यात आलं. तर वाळवा तालुक्यातील तालुका प्रमुख सागर मलगुंडे यांनी पगडी, शाल, पुष्पगुच्छ व तलवार देऊन वसंतरावांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या व त्यांचा सत्कारही करण्यात आला. त्याबरोबर पुणे, नाशिक, सांगली, सातारा, अहिल्यानगर, ठाणे या जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात मान्यवरांसह कलावंत मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं. यावेळी Sagar Malgunde, doctor Sampatrao Parlekar sir, advocate Mane, पत्रकार थोरात सर, पापाभाई बोरगावकर, लंका पाचेगावकर यांनी वसंतरावांना शुभेच्छा दिल्या. बेल्हे येथील विठ्ठल शेठ गुंजाळ, हरिदास शेठ ताजवे, शाहीर स्वप्नील गायकवाड, अमर गुंजाळ, माजी सरपंच गोट्याभाऊ वाघ, सामाजिक कार्यकर्ते अशोक नाना घोडके, मुक्ताई देवस्थान अध्यक्ष जानकू शेठ डावकर यांनीही सत्कार करून वसंतरावांना शुभेच्छा दिल्या. वैष्णवी मल्टीस्टेटच्या माध्यमातून वाढदिवसाचे औचित्य साधत दोन हजार छत्र्यांचे वाटप या करण्यास यावेळी प्रारंभही करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना वसंतराव जगताप यांनी स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर, स्वर्गीय गुलाबराव बोरगावकर या दोन नावांमुळे मी खूप मोठा झाल्याची भावना व्यक्त केली. तर तमाशा महोत्सवाने महोत्सवामध्ये साईकृपा पतसंस्थेचाही सिंहाचा वाटा असल्याचं त्यांनी यावेळी आवर्जून बोलताना सांगितलं. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत बेल्हे तमाशा लावणी महोत्सव हा होणारच, असंही त्यांनी सत्काराला उत्तर देताना यावेळी सांगितलं. वैष्णवी मल्टीस्टेटच्या वतीनं सर्व संचालकांनीही वसंतराव जगताप यांचा सत्कार केला. या कार्यक्रमासाठी बेल्हे ग्रामस्थ, बेल्हे येथील सर्व मान्यवरांसह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित असल्याचंही आपल्याला यावेळी पाहायला मिळालं. अल्पोपहाराने या वाढदिवसाच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राकेशजी डोळस यांनी केलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आज आपल्या गावातील एक सहकारातील कार्यकर्ता आणि आमच्यापेक्षा आता दोन तीन वर्षांनी फक्त लहान आहे तो माझ्यापेक्षा, परंतु आमच्या पूर्वीपासून, आमच्या आईवडिलांपासून कुटुंबातलं एक घटक पक्ष जो आहे तो म्हणजे जगताप कुटुंबीय. अशा व्यक्तीचा आज इथं वाढदिवस साजरा होत आहे. आपल्या वैष्णवी मल्टीस्टेटचे चेअरमन पी एल गुंजाळ यांनी काल मला फोन करून मला सांगितलं की बाबा वसंतराव जगतापांचा वाढदिवस आहे तर तुम्ही या. त्याच्या निमंत्रणावरून, कारण वाढदिवस कधी आपल्याला कळावं लागतं म्हणून त्यांनी ते निमंत्रण दिलं असावं. तर मी इथं आम्ही सगळे आलेलो आहोत. वसंतरावचं कार्य खूप मोठं आहे. अत्यंत खडतर परिस्थितीतून या कुटुंबाने, म्हणजे बबनराव जगताप दादा, ज्यांना आम्ही दादा म्हणायचो, तेव्हापासून मा माझं वय आता सदुसष्ट असल्यामुळे मला बराचसा काळ आठवतो अण्णा. तर त्याच्यातून पुढे येऊन एवढी मोठी संस्था उभी करणं आणि एवढं सगळं जे त्याचं जे साम्राज्य आहे ते उभं करणं हे अत्यंत कठीण गोष्ट आहे. पण आयुष्यामध्ये तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर संघर्ष हा नेहमीच करावा लागतो आणि प्रत्येक वेळी आपण यशस्वी हो असं काही नसतं. जरी अपयश आलं तरी पुढं नेहमी त्याच्यावरून जखमी पावलांनी त्याच्यावरून पुढं जायचं असतं आणि आपलं ध्येय गाठायचं असतं. आता वसंतरावचे आणि माझे तसे मतभेद पण झाले अनेक वेळा, राजकारणात, समाजकारणात, अर्थकारणात ते होत असतात, परंतु ती प्राप्त परिस्थिती त्याला जास्त जबाबदार असते. कारण प्राप्त परिस्थितीत माणूस प्रत्येक वेळी निर्णय घेत असतो, नंतर समीक्षा करताना ते बरोबर की चूक हे ठरवत असतो. पण एकदा निर्णय घेतला म्हणजे घेतलेला असतो. परंतु मा मतभेद झाले तरी मनभेद होऊ नये या मताचा मी कायम राहिला असल्यामुळं आणि आपण समाजसेवक समाजसेवकाच्या भूमिकेत असल्यामुळं समाजामध्ये जे जे कटू प्रसंग, चांगले प्रसंग त्याचा प्रत्येक समाजामध्ये त्याला साथ देणं हे माझं मी स्वतःचं कर्तव्य समजतो. आणि त्या कर्तव्य भावनेतून मी आज वसंतराव जगताप यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. आणि त्याला माझं हेच सांगणं आहे की चांगले वाईट दिवस येत राहतात, परतही अजून चांगले दिवस तुम्हाला येतील. राजकारणातली पदं किंवा याच्यातली जी हे मान मरातबे हा क्षणभंगुरच असतो, ते येतात आणि जातात, पण त्यांनी कष्टी व्हायचं नसतं, दुःखी व्हायचं नसतं आणि हतबल पण व्हायचं नसतं. आता जे आपण उपक्रम हातात घेतलेला आहे नवीन, तो सुद्धा माझ्या कानावर आला आहे, त्याला सुद्धा मा आमच्या शुभेच्छाच राहतील. सहकारामध्ये काम करणार करताना एकमेकाला जर आपण सहकार्य केलं, अवघे धरू सुपंथ, तर आपोआपच लोकांची दुःख हलकी होतील. पुन्हा एकदा माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या मित्रपरिवारातर्फे वसंतरावला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्याचं पुढील आयुष्य.
त्यामध्ये कायम अग्रेसर असणारे अं, आमचे मार्गदर्शक वसंत अण्णा जगताप यांचा आज वाढदिवस. प्रत्येक वर्षी आम्ही वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देत असतो. प्रत्येक वर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने नवीन काही ना काही अण्णा उपक्रम घेऊन येतच असतात. या वर्षी सुद्धा त्यांनी सभासदांसाठी छत्री अं, वाटप ठेवलेलं आहे. मी सर्व सभासदांच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो.